निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर तालुक्यात महाआघाडीची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी मागितली आहे. नगर तालुका महाविकास आघाडीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आघाडी घेत जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. दिवाळी फराळ निमित्त नगर तालुक्यातील कार्यकर्त्यांचं म्हणणं जाणून घेत इच्छुकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मुलाखती दिल्या. निवडणुकांचं बिगुल वाजल्याने नगर तालुक्यात आता राजकारण चांगलंच तापलंय. शिवसेना जिल्हाप्रमुख आणि नगर तालुका महाआघाडीचे नेते प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी अहिल्यानगर शहरात दिवाळी फराळ कार्यक्रम आयोजित केला होता. याचवेळी नगर तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गणांचा गटनिहाय आढावा बैठकीचंही आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. याप्रसंगी खासदार निलेश लंके, माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे, प्राध्यापक शशिकांत गाडे आणि congress चे ज्येष्ठ नेते संपतराव म्हस्के यांनी तालुक्यातील गटनिहाय आणि गणनिहाय इच्छुकांचे उमेदवारी मागणी अर्ज भरून घेत प्रमुख कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलंय. इच्छुक उमेदवारांच्या चाचपणीत महाआघाडीने तालुक्यात आघाडी घेत तालुक्यातील राजकीय वातावरण पेटून दिलंय. यावेळी ज्येष्ठ नेते बाबासाहेब गुंजाळ, बाबुराव बेरड, किसनराव लोटके, बाळासाहेब हराळ, प्रवीण कोकाटे, विक्रम राठोड, शरद पवार, राजेंद्र भगत, उद्धव दुसुंगे, माधवराव लामखडे, पोपट निमसे उपस्थित होते. तर महाविकास आघाडीच्या या आढावा बैठकीत विविध व्यावसायिक पदवीप्राप्त तरुण तसेच पदव्युत्तर आणि पदवीधर झालेल्या तरुणांनी उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल करत नेत्यांकडे उमेदवारीची मागणी केली आहे. तर यावेळी कोणत्याही गटात पक्ष उमेदवारी लादणार नाही, इच्छुकांमधूनच योग्य उमेदवारांची निवड होईल असं खासदार निलेश लंके आणि प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी स्पष्ट केलंय. तर इच्छुकांची राजकीय ताकद, किती जनमत आहे, गावकऱ्यांची भूमिका आदी गोष्टी जाणून घेणार आहोत असं खासदार निलेश लंके यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.